नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लोकशाही समाजवादाचे गुण आणि दोष या टॉपिकवर आपण चर्चा करणार आहोत. लोकशाही समाजवादामध्ये राष्ट्र आणि व्यक्ती यांचे स्वातंत्र्य आणि समाजाचा आणि त्या व्यक्तींचा विकास यांना महत्त्व दिलेले आहे. हे आपण मागील 4 ते 5 लेक्चरमध्ये आपण अभ्यासलेलं आहे. म्हणजे लोकशाही विचारसरणीला अभिप्रेत असलेली शांततामय, सनदशीर आणि जनपाठिंब्याच्या मार्गाने समता, स्वातंत्र्य, न्याय या मूल्यांची स्थापना करणारा, शोषणापासून मुक्त असणारा असा समाजाची निर्मिती करण्याचं काम या लोकशाही समाजवादी विचारसरणीने केलेलं आहे. त्यामुळे अनेक पाश्चिमात्य राष्ट्रांनी, ज्या राष्ट्रांनी भांडवलशाही अर्थव्यवस्था स्वीकारलेली होती, त्यांनी सुद्धा लोकशाही समाजवादाचा स्वीकार केलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या लोकशाही समाजवादामुळे जो काही क्रांतिकारक साम्यवाद निर्माण झालेला होता, जी काही रक्तरंजित क्रांती होऊ घातलेली होती, जगभरामध्ये जे काही दोन गट विभागले गेलेले होते, त्यामध्ये कुठंतरी समन्वय घडवून आणण्याचं काम, कुठंतरी उत्क्रांतीच्या माध्यमातून समाजवाद आणण्याचं काम या लोकशाही समाजवादाने केलेलं आहे. म्हणूनच भारतासारख्या विकसनशील राष्ट्राने सुद्धा लोकशाही समाजवादाचा स्वीकार केलेला होता. लोकशाही समाजवाद हे तत्त्वज्ञान स्वीकारलेलं होतं. म्हणूनच या लोकशाही समाजवादाचे काय गुण राहिलेले आहे आणि काही दोष पण आहे, तर या संदर्भात गुणदोषांची आपण साधक बाधक चर्चा आजच्या लेक्चरला करणार आहोत. तर यामध्ये पहिलं गुण जो आहे म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्याचा विचार. जे लोकशाही समाजवादाने युरोपमधील व्यक्ती स्वातंत्र्याला विरोध केलेला होता, कारण त्या युरोपमधील जे काही व्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक झालेला होता, तर त्या व्यक्ती स्वातंत्र्यामुळे एक स्पर्धेला महत्त्व आलेलं होतं आणि ह्या स्पर्धेमध्ये जो बलवान असतो तोच टिकत असतो. त्यामुळे त्यांनी एक स्पर्धात्मक युगामध्ये एक दुबळ्या घटकांचं संरक्षण होत नाही, कारण स्पर्धेमध्ये दुर्बल घटक जो आहे हा स्पर्धेतून बाद होत असतो, मग त्यांच्या हितसंबंधाचं रक्षण होत नसल्यामुळे आणि त्यामुळे ह्या स्पर्धेमुळे काय होतंय, एक शोषणावरती आधारित समाज रचना निर्माण होत असते. गरीब आणि श्रीमंत असे दोन वर्ग निर्माण होत असतात. त्यामुळे लोकशाही समाजवादाची समाज रचनेचे एक समतावादी समाज निर्माण करणं हे उद्दिष्ट राहिलेलं आहे. आणि जर समतावादी समाज निर्माण करणं हे उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर अतिरेकी जो काही व्यक्ती स्वातंत्र्यवाद आहे तर त्याला कुठंतरी पायबंद घालणं गरजेचं आहे. म्हणूनच हा विचार डोळ्यासमोर ठेवून लोकशाही समाजवादाच्या तत्वज्ञांनी, अभ्यासकांनी किंवा तिची काही विचारप्रणाली जी काही ज्यांनी स्वीकारली होती त्या कार्यकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी या अतिरेकी व्यक्ती स्वातंत्र्याचा तिथं विचार जो आहे हा केलेला नाही किंवा आवश्यक तेवढंच व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, गरजेपुरते स्वातंत्र्य तिथं ठेवलेलं आहे आणि त्याचबरोबर अनावश्यक व्यक्ती स्वातंत्र्याला मुरड इथं घातलेली आहे. स्वातंत्र्याचा जो काही चुकीचा अर्थ घेऊन काही लोक जे काही स्वैराचारी वर्तन करत असतात तर हे स्वैराचारी वर्तनावरती कायद्याद्वारे बंधनं घातलेली आहे. त्यानंतर समाजहिताला प्राधान्य हा एक गुण लोकशाही समाजवादाचा राहिलेला आहे. लोकशाही समाजवाद हा व्यक्तिहित व समाजहित यातील फरक हा मान्य करत असतो. केवळ व्यक्तिहिताची बेरीज म्हणजे समाजहित नाही हे लोकशाही समाजवादी मान्य करत असतात. तर भांडवलशाही अर्थव्यवस्थेत असं म्हटलं आहे की तिथं व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करून व्यक्तीचं हित म्हणजे समाजहित असं समजलं जातं, परंतु लोकशाही समाजवादामध्ये मात्र समाजाचं हित ही वेगळी कन्सेप्ट आहे आणि व्यक्तिहित ही वेगळी कन्सेप्ट आहे. व्यक्तिहिताच्या माध्यमातून समाजहित साधलंच जातं असं पण नाही. म्हणूनच व्यक्तिहित व समाजहित यामध्ये फरक करून त्यांनी समाजहिताला इथं प्राधान्य दिलेलं आहे. समाजाला देखील एक वेगळे व्यक्तित्व व अस्तित्व असल्यामुळे समाजहित हे एक स्वतंत्र संकल्पना आहे असं हे लोकशाही समाजवादी मानतात. समाजहित हे व्यक्तिहितापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणजे व्यक्तिहितापेक्षा समाजहिताला त्यांनी अधिक प्राधान्य दिलेलं आहे. समाजामध्ये सर्वांचे हित हे एका व्यक्तीच्या हितापेक्षा निश्चित महत्त्वाचे आहे. म्हणजे संपूर्ण समाजाचं हित झालं आणि एका बाजूला एका व्यक्तीचं हित आहे तर त्या तुलनेमध्ये समाजाचं हित हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून समाजहिताला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे, कारण त्यामुळे व्यक्ती शोषणमुक्त होऊ शकेल व आपल्या केलेल्या श्रमाचे योग्य फळ प्राप्त करू शकेल. सामाजिक न्याय प्रस्थापित होण्याच्या दृष्टीने लोकशाही समाजवादाचे समाजहिताप्रती व समता हे महत्त्वाचे मूल्य ठरलेले आहे. समतेच्या मूल्याची प्रस्थापना करण्यासाठी लोकशाही समाजवादामध्ये आर्थिक समतेला महत्त्वपूर्ण स्थान दिलेलं आहे.
कारण व्यक्ती हा जो काही घटक आहे तर हा एकाकी हा अजिबात नसतो, तर तो एक समाजरूप असतो. समाजामुळेच त्या व्यक्तीला एक स्वतंत्र ओळख किंवा एक स्वतंत्र अस्तित्व हे प्राप्त होत असतं. त्यामुळे समाजहित हे व्यक्तिहितात सामावलेले असते. लोकशाही समाजवाद हे सामाजिक हिताला यामुळे प्राधान्य देतो. याचबरोबर साधन सुचिता किंवा साधनांची नैतिकता याच्यावरही लोकशाही समाजवादाने भर दिलेला आहे. लोकशाही समाजवादामध्ये क्रांती मान्य नाही, कारण लोकशाही समाजवादाला जी समाजवादामध्ये जी काही आर्थिक समता आवश्यक आहे ती प्राप्त करणे हे त्यांचं प्रथम उद्दिष्ट आहे. मग ती आर्थिक समता किंवा दारिद्र्य दूर करण्यासाठीची मार्क्सने क्रांतीचा मार्ग सांगितलेला होता, परंतु लोकशाही समाजवादाने मात्र अपेक्षित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी साधनं सुद्धा उचितच असले पाहिजे असा साधन सूचिताचा विचार इथं मांडलेला आहे. मार्क्स असं म्हणतो की सर्व लोकांनी एकत्र येऊन क्रांती केली पाहिजे, या भांडवलशाहीचा रक्तरंजित क्रांतीच्या माध्यमातून नायनाट केला पाहिजे, तेव्हाच कुठंतरी गरीब आणि श्रीमंत यातील दरी ही कमी होऊ शकेल, असा जो काही विचार आहे. म्हणजे त्या मार्क्सला पण समाजवादच आणायचा होता, आर्थिक समताच प्रस्थापित करायची होती, संपत्तीचे न्याय वितरण किंवा न्याय वाटप करायचं होतं. परंतु यासाठी जे काही कट्टर साम्यवादी काय किंवा शास्त्रीय समाजवादी जे असतील तर त्यांनी त्यासाठी रक्तरंजित क्रांतीच्या माध्यमाचा वापर केला. म्हणजे त्यांच्या दृष्टीने साध्य महत्त्वाचं आहे, मार्क्सवाद्यांच्या मतानुसार साधन महत्त्वाचं नाहीये. परंतु लोकशाही समाजवाद्यांनी मात्र या क्रांतीच्या मार्गाला कडाडून विरोध केलेला आहे. त्यांनी सांगितले की अहिंसा, शांतता व सहिष्णुता या गोष्टींवरती ह्या लोकशाही समाजवाद्यांचा विश्वास आहे. त्यामुळे साध्य कितीही चांगलं असेल परंतु साधनांमध्ये जर दोष असेल, साधने जर चांगले नसतील तर तो जे साध्य जे आहेत हे साध्य खऱ्या अर्थाने प्राप्त करता येत नाही. म्हणून साध्य हे उदात्त असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर साधने सुद्धा शुद्ध असले पाहिजे. लोकशाही समाजवादामध्ये मतदानाच्या माध्यमातून सरकारवरती नियंत्रण ठेवले जाते. हिंसात्मक मार्गाचा परिवर्तनाचा अवलंब यामुळेच केला जात नाही. की जर आपल्याला समाज परिवर्तन करायचं आहे, राजकीय व्यवस्था बदलवायची असेल तर लोकशाही समाजवादी सांगतात की मतदानाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून हे परिवर्तन असणं करणं गरजेचं आहे. ते क्रांती करून किंवा रक्तरंजित कुणाचं रक्त सांडून, कुणाचा खून करून, आंदोलने करून समाज परिवर्तन किंवा समाजामध्ये आर्थिक समता प्रस्थापित करणं हे योग्य होणार नाही.
म्हणजे साध्याला त्यांनी जसं महत्त्व दिलेलं आहे, साध्य ही समाज हित आहे किंवा समाजवाद प्रस्थापित करणं हे साध्य आहे, पण त्याचबरोबर साधनं सुद्धा नैतिक असली पाहिजे, साधनं सुद्धा शुद्धच असली पाहिजे, असा साधन सुचितेचा विचार लोकशाही समाजवादामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य व समता यांचा उचित समन्वय या लोकशाही समाजवादामध्ये सांगितलेला आहे. तर स्वातंत्र्य व समता हे जे काही विचार आहेत, हे विचार खरं जर बघितलं तर परस्पर विसंगत ठरताना आपल्याला दिसतात. व्यक्ती स्वातंत्र्य जितके जास्त दिलं जातं त्या प्रमाणात समता ही आपोआप कमी होत जात असते, कारण समाजामधील काही जण स्वातंत्र्याचा अधिक उपभोग घेत असतात. जर सर्वांना समान स्वातंत्र्य दिलं तर त्या स्वातंत्र्याचा उपभोग काही ठराविक लोकांनाच होतो आणि काही लोकांना त्या स्वातंत्र्य, अनेकांना त्या स्वातंत्र्याचा उपभोग घेता येत नाही, मुठभर लोकांना त्या स्वातंत्र्याचा उपभोग घेता येतो. त्यामुळे अतिरेकी स्वातंत्र्य दिलं तर समाजामध्ये विषमता निर्माण होत नाही, परंतु विषम समाज त्या अतिरेकी व्यक्ती स्वातंत्र्यामुळे निर्माण होत असतो. परंतु लोकशाही समाजवादामध्ये मात्र याच्यावरती अतिरेकी व्यक्ती स्वातंत्र्यावरती मुरड घातली गेली असल्यामुळे स्वातंत्र्य आणि समन्वय यांचा योग्य स्वातंत्र्य आणि समता यांचा योग्य समन्वय या ठिकाणी आपल्याला दिसतो. त्याचबरोबर पाचवा जो काही गुण आहे तो म्हणजे खाजगी मालमत्ता हे समाजसेवेचं साधन मानलेले आहे. भांडवलशाहीमध्ये खाजगी मालमत्तेच्या अधिकाराचा एक अतिरेक केलेला जात असतो. तर मालमत्ता संपादन करणे, तिचा उपभोग घेणे, मालमत्तेची विल्हेवाट लावणे हे व्यक्तिगत अधिकार असतात भांडवलशाही व्यवस्थेमध्ये. त्यामुळे मालमत्तेच्या स्वार्थासाठी उपयोग केला जात असतो. समाजामध्ये बहुसंख्य लोक दारिद्र्यामध्ये खितपत पडलेले असताना मुठभर श्रीमंत लोक चैन करतात. लोकशाही समाजवादामध्ये मात्र खाजगी मालमत्तेचा समाज हितासाठी उपयोग केला जातो. मालमत्ता धारकावरती कर बसवले जातात. मालमत्ता जितक्या अधिक प्रमाणात असेल तितक्या अधिक प्रमाणामध्ये कर बसवले जातात. कराच्या माध्यमातून सरकारी तिजोरीमध्ये तो पैसा जमा होतो आणि लोककल्याणासाठी वापरला जात असतो. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये जी काही संपत्ती असेल तिचा विनियोग करण्याचा, विल्हेवाट लावण्याचा, ती हस्तांतरित करण्याचा पूर्ण अधिकार हा त्या मालमत्ता धारकाला असतो. परंतु ह्या लोकशाही समाजवादामध्ये मात्र जी काही खाजगी मालमत्ता असेल याच्यावरती सुद्धा निर्बंध लावलेले आहे. अत्यंत अतिरेकी संपत्ती असेल तर ती सरकार जमा सुद्धा कधी कधी होऊ शकते.
याचबरोबर जे खाजगी मालमत्तेला, ज्यांच्याकडे जास्त मालमत्ता आहेत अशा लोकांवरती संपत्तीवरती कर लावला जात असतो. जितके जास्त प्रमाणामध्ये संपत्ती असेल तितक्या जास्त प्रमाणावरती त्या संपत्तीवरती कर बसून तो जो काही कराच्या माध्यमातून जमा झालेला जो काही पैसा आहे तो या गोरगरिबांच्या कल्याणासाठी, राष्ट्राच्या उन्नतीसाठी, समाजामध्ये आर्थिक समता प्रस्थापित करण्यासाठी तो वापरला जात असतो. म्हणजे खाजगी मालमत्ता जी आहे ह्या खाजगी मालमत्तेच्या माध्यमातून समाजाचं हित किंवा समाजाची सेवा ही केली जात असते. तर अशा पद्धतीने लोकशाही समाजवादाचे हे गुण आहे. त्याचबरोबर लोकशाही समाजवादामध्ये जे काही गुण आपण बघितले तर काही दोष सुद्धा या लोकशाही समाजवादाकडे आपल्याला दिसतात. तर पहिला दोष आहे सर्वंकष व्यवस्थेकडे वाटचाल. लोकशाही समाजवादामध्ये व्यक्तिहितापेक्षा समाजहिताला अधिक प्राधान्य दिले जाते, कारण समाजामध्येच व्यक्तीचा विकास होऊ शकतो असं त्यांनी मानलेलं आहे. त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याला मर्यादा घातल्या गेल्या. त्यामुळे हळूहळू या समाज कल्याणाच्या नावाखाली सत्तेचं केंद्रीकरण केलं जाऊ शकतं आणि त्यामुळे लोकशाहीवरती मर्यादा सुद्धा पडू शकतात आणि त्यातून सर्वंकष व्यवस्थेच्या दिशेने ही वाटचाल सुरू होत असते. असा सुद्धा एक आक्षेप या लोकशाही समाजवादावरती घेतला जाऊ शकतो की लोककल्याणाच्या नावाखाली सरकारकडून अनेक बंधने या खाजगी व्यक्तींच्या मालमत्तेवरती येत असतात आणि जर ज्यावेळी जास्तीत जास्त बंधने ही सरकारच्या माध्यमातून येत असेल तर अशा वेळेस ती राजकीय व्यवस्था सर्वंकषवादी राजकीय व्यवस्थेकडे वाटचाल करत असते. म्हणून ह्या लोकशाही समाजवादाच्या जे काही टीकाकार आहे किंवा जे काही दोष आहे तर ते सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे की सर्वंकष व्यवस्थेकडे या लोकशाही समाजवादाची वाटचाल ती होऊ शकते. त्याबरोबरच उत्पादनाला अहितकारक, म्हणजे लोकशाही समाजवाद ही जी काही संकल्पना आहे ही उत्पादनाच्या दृष्टीने अहितकारक आहेत अशी टीका केली जाते. उत्पादन क्षेत्रांचे राष्ट्रीयकरण करणे हे समाजाचे मूलभूत वैशिष्ट्य तर मानलेलं आहे. लोकशाही समाजवादामध्ये खाजगी क्षेत्राबरोबरच सार्वजनिक क्षेत्राबरोबर खाजगी क्षेत्र अस्तित्वात आहे, मात्र शासनाचे त्यावर नियंत्रण असते. सार्वजनिक क्षेत्र व्यापक स्वरूपाचे असते. सार्वजनिक क्षेत्रामधील उद्योगामध्ये अकार्यक्षमता आढळते, त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो, जबाबदारीची जाणीव, शिस्त या ज्या काही गोष्टी आहेत ह्या खाजगी क्षेत्राकडे असतात, त्या सार्वजनिक क्षेत्राकडे फारशा कमी प्रमाणामध्ये असतात. त्यातून उत्पादन वाढीच्या विकासाला एक प्रकारची खीळ बसू शकते.
याचबरोबर कामगार चळवळी, जे लोकशाही समाजवादामध्ये व्यक्तीला मूलभूत हक्क दिलेले आहे, संघटना स्वातंत्र्य हा त्याचाच एक भाग असतो. त्यामुळे उत्पादन क्षेत्रामध्ये कामगारांच्या संघटना निर्माण होतात. अशा संघटनांमध्ये संघर्ष उद्भवू शकतो आणि लोकशाही मार्गावरती विश्वास असल्याने त्याविरुद्ध कठोर धोरण जे आहे ते धोरण स्वीकारता येत नाही. त्यामुळे औद्योगिक क्षेत्रामध्ये एक अशांततेचं वातावरण त्यावेळेस निर्माण होतं. त्याचबरोबर व्यक्ती हिताला किंवा व्यक्ती विकासाला मारक ठरलेले आहेत असे सुद्धा काही टीकाकारांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सार्वजनिक लोकशाही समाजवादामध्ये भ्रष्टाचार सुद्धा आढळून येऊ शकतो, कारण ज्या काही सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे काही उद्योगधंदे आहे ते उद्योगधंद्यामध्ये शिस्त आणि जबाबदारीचा अभाव आपल्याला दिसून येतो आणि सरकारी असल्यामुळे त्यातील भ्रष्टाचाराला मोठ्या प्रमाणामध्ये वाव मिळतो. त्यामुळे ती बांधिलकी जी आहे ती बांधिलकी समाजाप्रती बांधिलकी किंवा त्या व्यवसायाप्रती बांधिलकी या कामगारांच्या मनामध्ये राहत नाही असेही टीकाकार म्हणतात. याचबरोबर उपभोक्त्यांचा सुद्धा तोटा या लोकशाही समाजवादामुळे होत असतो असाही आक्षेप या लोकशाही समाजवादावरती घेतला जातो की सार्वजनिक क्षेत्रामध्ये अकार्यक्षमता निर्माण झाल्यामुळे उत्पादन क्षमतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे उत्पादन खर्च वाढतो आणि वस्तूंच्या किमती वाढतात, त्यातून ग्राहकांचे नुकसान होते. आवडीनिवडी लक्षात घेऊन वस्तूंचे उत्पादन केले जाते, त्यामुळे ग्राहकाला महत्त्व प्राप्त होते. लोकशाही समाजवादामध्ये असे घडत नाही. उपभोक्त्यांचा सुद्धा या लोकशाही समाजवादामध्ये तोटा होऊ शकतो, कारण भांडवलशाही व्यवस्थेमध्ये ग्राहकांच्या आवडीनिवडी विचारात घेऊन ग्राहक हा केंद्रबिंदू डोळ्यासमोर ठेवून उत्पादन हे केलं जात असतं. परंतु सार्वजनिक क्षेत्रामध्ये म्हणजेच लोकशाही समाजवादाचा स्वीकार केल्यामुळे उद्योगधंद्यांचे राष्ट्रीयकरण झाल्यामुळे एक सार्वजनिक क्षेत्रामधील ही जी काही गुंतवणूक आहे ही नेहमीच तोट्यात चालताना बऱ्याच वेळेस आपल्याला दिसते. यामध्ये कर्मचारी अकार्यक्षम राहतात, ते उपभोक्त्याचा विचार न करणं, फक्त दिवसभराचं आपलं काम पूर्ण करणं याला जास्त ते महत्त्व देत असतात. त्यामुळे अकार्यक्षमता, भ्रष्टाचार यासारखे जे काही दोष जर वाढीस लागले तर उत्पादन खर्च जो आहे हा वाढतो आणि साहजिकच हे उत्पादन खर्च वाढला तर त्या वस्तूंची किंमत सुद्धा ही वाढते आणि त्यामुळे त्याचा जो काही भार आहे हा उपभोक्त्यावरती येत असतो. तर अशा पद्धतीने लोकशाही समाजवादावरती काही आक्षेप घेतले जातात, पण तरीसुद्धा ते पूर्ण आहेत असंही म्हणता येणार नाही, कारण भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोषण हे गोरगरिबांचं शोषण हे केलं जात होतं. तर ह्या लोकशाही समाजवादाच्या माध्यमातून त्यामध्ये एक प्रकारचं एक नियंत्रण हे प्रस्थापित झालेलं आहे.
त्यामुळे एक साम्यवादी क्रांती आणि भांडवलशाही युग या दोघांमध्ये एक सुसंवाद घडवून आणण्याचं काम हे लोकशाही समाजवादाने निश्चितपणे केलेलं आहे. त्यामुळे लोकशाही समाजवादामधील जे काही दोष असतील हे दोष दूर करणं सहज शक्य आहे. कायद्याच्या माध्यमातून वेगवेगळे धोरणं ठरवून आणि एक नागरिक जे सजग नागरिक तयार होणं हे सगळ्या गोष्टी ह्या लोकशाही समाजवादावरती यशापर्यंत त्या समाजवादाला ते नेऊ शकतात आणि ते एक भांडवलशाहीपेक्षा एक अतिशय प्रगतशील समाज किंवा समताधिष्ठित समाजाची निर्मिती ही लोकशाही समाजवादाचे दोष दूर केल्यानंतर ही निश्चितपणे होऊ शकेल. तर अशा पद्धतीने ते लोकशाही समाजवादाचे गुण आणि दोष हा मुद्दा संपलेला आहे. धन्यवाद.